मागणी केली त्या मागणीला इंदिरा गांधी फार होत्या, परंतु तुम्ही म्हणालात तसंच आमच्यातले काही मतभेद झाले आणि तो विषय प्रलंबित पडला. दोन हजार सत्याहत्तरच्या नंतर दोन हजार अठराला राजकारणासाठी येडियुरप्पांनी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या उद्देशानं फूट पाडावी म्हणून विरक्तवाद्यांना सोबत घेऊन लिंगायत धर्माची मागणी करायला लावली आणि त्याचे परिणाम त्यांनी भोगले. ते निवडणुकीमध्ये हारले, कारण समाज काही दुधखुळा नाही, अशी फूट पडत नसते. नंतर त्यांनी पश्चातापही व्यक्त केला. शिवानंद नावाचे त्यांचे जे मंत्री होते त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की आम्ही लिंगायत धर्माची मागणी करून चूक केली. त्यामुळं असं काही होत नसतंय. आमची परंपरा आहे, वीरशैव लिंगायत धर्म हा गुरु परंपरा मठ परंपरेवर चाललेला धर्म आहे. आम्हाला सूत्र आहेत, गोत्र आहे, त्यामुळं असं काही बदलत नाही. मठ परंपरा आहे.
नाही, ते मी विचारलेलं नाही.
मला बोलू द्या ना, तुम्ही तुम्ही काय विचारत मला कळलं. हे सगळं करताना राहतो प्रश्न जनगणनेमध्ये काय लिहायचं, तर एकोणीसशे एकतीस ला या भारत देशामध्ये शेवटची जाती जनगणना झालेली आहे. अनेक वर्षापासून ओबीसीची वेगळी जनगणना करा ही मागणी होती आणि म्हणून त्या रेट्यापुढं पंतप्रधानांनी आता घोषणा केलेली आहे की येणारी जनगणना ही जातनिहाय जनगणना होणार आहे. म्हणजे दोन एकोणीसशे एकतीसच्या नंतर पहिल्यांदा जातनिहाय जनगणना होते आहे. धर्माची गणना आणि जातीची गणना गल्लत करू नका. आता उद्याची येणारी जनगणना ही दोन्हीची आहे, धर्माची पण आहे आणि जातीची पण आहे. आणि मग शिवा संघटनेची भूमिका आज बदलते असं नाही, स्थापनेपासून आमची भूमिका आहे. वीरशैव आणि लिंगायत एक आहे. लिंगायत हा बोली भाषेतला शब्द आहे, तर वीरशैव हा मूळगामी धर्म आहे. लिंगायत म्हणलं काय आणि वीरशैव म्हणलं काय, आम्ही एकच आहोत. त्यामुळे वीरशैव लिंगायत एकत्र म्हणा. ही भूमिका दोन हजार एक ला मी घेतली. मी आपल्याला आता पुन्हा आठवण देतो, पाच मिनिटं तुमचा जाऊ द्या.